Hi hello good morning friends, कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेत. तर काल आल- आम्ही गेलो होतो फिरायला. फिरायला म्हणजे करेक्ट आठ महिन्यानंतर मी निघाले होते माझ्या माहेरी. पण त्याच्या आधी ना आम्हाला ह्यांच्या मित्राच्या वडिलांना पण भेटायला जायचं, दोन मित्रांच्या घरी जायचं होतं. तर त्यासाठी आम्ही असं मस्त तयार होऊन निघालो, कारण आयुष पण फिरायला गेला आणि त्याची शाळा आणि क्लास सुट्टी घेऊन आम्ही जात नाही, त्याच्यामुळे आता तो गेलाय, त्याच्यामुळे आजचा दिवस रिलॅक्स होता. नेमकी साहेबांना सुट्टी होती, त्याच्यामुळे साहेब म्हटले जर तुला जायचं असलं चल, परत त्याची परीक्षा होईपर्यंत काय तुला जाऊ कुठं जाता येणार नाही. तर म्हटलं चला जाऊया, जरा मूड पण फ्रेश होतो ना, सारखं घरात घरात घरीच कुठे गेलं नाही ना, तर असं वेगळंच वाटतं. आणि मला माहेरी जाऊन नऊ महिने झालेत आणि आता अशी चहाची कशी तलप होती तशी मला अशी तलप झाली होती माहेरी जायची. म्हणलं चला जाऊयात. मग सगळ्यात आधी साहेबांच्या मित्राच्या घरी गेलो आम्ही. म्हणजे ते मित्र जॉबमुळे बाहेर गावी असतात, पण त्यांचे मम्मी पप्पा असतात आणि आता जिगरी यार आणि त्यांच्या आईवडिलांशी पण साहेबांचं फार म्हणजे असं जिव्हाळ्याचं नातं आहे. तर त्यांच्या घरी असं छान असं पेंटिंग लावलं होतं बघा, ते मला फार आवडलं. मावशी चहा ठेवत होता आमच्यासाठी, तोपर्यंत सार्थक पाहत होता, गप्पा मारत होता सगळ्यांशी घर पाहता पाहता. त्याच्यानंतर छान गवती चहा टाकलेला चहा मावशींनी केला आणि साहेबांना लिंबू मिरचीची लोणचं आवडतं म्हणून आठवणीने बरणीत भरून दिलं. नंतर त्यांना नमस्कार वगैरे केला, निरोप घेतला आणि बाहेर आलं तर नारळाला असं छान काहीतरी त्यांनी नारळ जमिनीवर पडू नये म्हणून अशी खा छान आयडिया केली होती, ती पण मला आवडली, म्हणून चला तुमच्याशी शेअर करूया, कारण ज्यांच्या घरी नारळाची झाडं आहेत ती आयडिया शेअर करू शकतात. काय होतं ना, नारळ खाली डोक्यात वगैरे पडतात, गाडीवर पण पडतात, त्याच्यामुळे ते वरच्या वर त्या जाळीतच पडणार असे काहीतरी केलंय. त्याच्यानंतर ना आम्ही साहेबांच्या मित्राच्या घरून म्हणजे त्या अमोल भाऊजींच्या घरून निघालो. तर येताना बघा डोंगराला मस्त अशी तीन मोठी मोठी शेततळी होती. आता बागायती बाग आहे इकडे सगळं आणि मस्त पाणी स्टोअर करून ठेवण्यासाठी एका शेजारी एका अशी तीन मोठी मोठी शेततळी होती. मग तिथून आम्ही निघालो. आम्हाला जायचं होतं विसापूरवरून सुरेगावला माझ्या मैत्रिणीच्या घरी. पहिल्यांदा चालले होते मैत्रिणीच्या घरी. पण सुरेगावमध्ये पण आमचे पाहुणे होते अक्का, सुंदर अक्का, त्यांचं पण खूप वर्षापासून बोलत होत्या. मग तिथे पण एक एक छोटीशी भेट दिली आणि पाहुणचार घेतला तिथे. त्याच्यानंतर आलो सुरेगावला. तर हे माझ्या मैत्रिणीचं घर होतं आणि तीन तीन भाऊ आहेत तिचे मिस्टर धरून तिघांचे तीन सेम टू सेम बंगले बांधले, जॉईंट फॅमिली पण बंगले बांधताना मस्त एकसारखे तिघांना तीन आधीच बांधून ठेवले त्यांनी. आणि मग त्याच्यानंतर इथं ना असं गुलाबी कलरचे जास्वंदीचं झाड होतं तिच्याकडे, म्हणलं मला फांदी दे, छान कलर वाटत होता एकदम फ्रेश. आणि माझी मैत्रीण बघा कशी काडी पैलवानी, पहिलीपासून दहावीपर्यंत अशीच होती आणि आता एवढे वर्ष झाले लग्नाला आणि हाय तशीच, तिच्यात काहीच बदल झाला नाही, लुकडी सुकडी. आणि मग त्याच्यानंतर आम्हाला निघायचं होतं तिथे पण पाहुणचार घेतल्यानंतर आम्ही निघालो होतो, पण आता मैत्रिणीच्या घरी पहिल्यांदाच गेले, त्यामुळे ती काय ऐकत नव्हती. त्याच्यामुळे ती म्हणली, तिने साडी वगैरे आणून ठेवली होती आणि ती मग तिच्या मोठ्या जाऊबाईंना माझ्या नाही का ओटी वगैरे भरायला लावली. त्या तिच्या जाऊबाईंचा पण स्वभाव छान वाटला मला, गप्पा मारून कळलं की छान आहे स्वभाव. जॉईंट फॅमिली उगाच नाही, सगळ्यांचा स्वभाव मिळून मिसळून राहण्यासारखा आहे तिच्या दोघी जावांचा. त्याच्यामुळे त्यांची फॅमिली इथपर्यंत टिकली. आणि जेव्हा फॅमिली एकत्र असते ना तेव्हाच प्रगती होती. ते काय म्हणतात ना, एकीचे बळ मिळते फळ, तसं काहीतरी. तर भारी वाटलं. आणि इथून सगळं आवरून घेतल्यानंतर मी फार तिला म्हणत होते नको साडी नको, पण ती काय ऐकतच नव्हती. म्हटली नाही पहिल्यांदाच आली आहे आणि तुला साडी तर न्यावीच लागेल. त्याच्यामुळे तिचं काय हट्ट काय म्हणजे ऐकतच नव्हती, त्यामुळे मला तिचा हट्ट पुरवावा लागला आणि ती साडी घेतली मी. आणि मग आम्ही तिथून निघणार आणि तिथून आम्ही जाणार होतो माझ्या माहेरी, कारण एकाच रूटवर एरिया पडतो ना, त्यामुळं असं ठरलं होतं की गेलं तर आता सगळ्यांच्याच घरी जायचं, कारण आयुषमुळे आम्हाला सुट्टी मिळाली होती, त्याच्यामुळं तो नव्हता म्हणून नाही, त्याच्या क्लासमुळे आम्हाला काही कुठं हलता येत नाही. आणि शूट काढायचं पण लय अवघड झालं होतं, मैत्रिणीलाच कॅमेरा धरायला लावला होता, कारण आता आयुष नसल्यामुळे मला सगळं करायला लागत होतं. त्याच्यानंतर हळदी कुंकू लावलं तिने पण मला, आणि मग आम्ही निरोप घेतला. या तिच्या दोघी जाऊबाई खूप छान आहेत स्वभावाने. नंतर तिचा निरोप घेऊन आम्ही निघालो, परंतु तिच्या घराकडे जाण्याचा रस्ता एवढा खराब होता ना, आणि त्या ओढ्यातून येताना नाही का अशी जबरदस्ती गाडी, भीती वाटत होती, पाण्यातून गाडी काढली. आणि मग त्याच्यानंतर निघालो माझ्या माहेरी. तर इकडे बघा अशा मस्त एम I डिशा झाल्यात. आधी मा मी लहान होते तेव्हा काहीच नव्हतं, पूर्ण रिकामं होतं हे. ह्या एम I डिशा मसने फाट्यावरच्या एम I dishes, Supa Supa नाही, मसने फाट्यावरच्याच आहे. आणि रस्ते वगैरे छान झाले एम I डिशीमुळे, डेव्हलप झाले. आणि नाही का सगळेच मग लोकांनी तिकडे असे रूम वाढणे वगैरे काहीच नव्हतं आमच्या गावात तिथं. पण आता सगळ्या लोकांनी बऱ्याच रोडच्या कडेच्या लोकांनी नाही का अशा रूम वगैरे बांधल्या बिल्डिंग बांधून भाड्याने देण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता भरपूर कंपन्या झाल्यात आणि भरपूर गावातील जवळपासच्या लोकांना मुलांना रोजगार मिळालाय. आणि मस्त हिरवी झाडं पण लावलेत अशी डिवायडरवर मध्यभागी, खूप छान वाटत होतं. बऱ्याच दिवसांनी पहिल्यांदाच गेले होते मी ह्या रूटनी, कारण सुरेगाववरून येताना आतल्या बाजूने आलो होतो. मग आता हा आम्ही ह्या चाललो होतो हायवेच्या दिशेने, मग हायवेला लागून मग मी माझ्या माहेरी जाणार होते त्याच्यानंतर. तर तुम्ही पाहू शकता खूप छान वाटत, एकदम मस्त हिरवं हिरवं, भारी वाटत होतं मला खूप. आणि आईला यांना पण सांगितलं नव्हतं, तिला मी डायरेक्ट मैत्रिणीच्या घरून निघाले तेव्हा फोन केला की मी येते म्हणून. तर चला बाकीचा व्हिडिओ माहेरी जाऊन कंटिन्यू करते.
हाय हॅलो सगळ्यांना. तर आता मग आतापर्यंतचा प्रवास तुम्ही पाहिलाच असेल. आता फायनल मी माझ्या माहेरी आलेली. आता आई डायरेक्ट शेतात आहे, त्याच्यामुळं मी डायरेक्ट आता उतरून आईकडे चालली शेतात. तर तुम्हाला दाखवते माझ्या पप्पांचं शेत. तर हे पाठीमागे मिरच्या आहेत आणि तिकडे दिसते ना, तिकडे आई कांदे काढते. तर चला आता आईकडे जाऊ. तिला फोन करून सांगितलं होतं, पण रोजाची माणसं आहेत त्याच्यामुळं ती काय आली नाही, तिथंच थांबली. आता मग मीच चालले तिच्याकडे. कांदे काढणी चालू आहे, काटणी.
हे बघा आई, तुम्हाला फोन केला होता, तुम्ही घरी नाही आले, इथंच बसले का? असं कसं होईल? तू सुनबाईला फोन केला होता ना मी, मग सुनबाईने आवाज देऊन सांगितलं नाही का? मग आता येणार का नाही घरी? बोलत नाही का?
कुठं कुठं फिरले का?
लय फिरलो आज.
कुठं कुठं
चला आम्हाला जायचंय.
कुठं फिरले
एक गोणी टाक चला आमच्या गाडीत, चांगलं मोठं मोठं बघून, एक नंबर माल.
एक नंबर एक नंबर घे, कोणची बघ मी.
कसा रेट आहे आता? चांगला आहे वाटतं बाजार ना?
माल चांगला पाहिजे ना.
बघा माझे पप्पा कसे कांदे भरतात टोपी घालून, आणि वर वर बघायला बी तयार नाही. बघा हाय करा हाय, मॅच झालेत बघा सगळ्यांच्यात शेतकरी. आणि माझी मम्मी बघा कशी डोक्याला बसली. <laughs> आता दिसली तू त्याच्यात, तशीच दिसली आता. तुला आधीच काय झालं ते डोक्याचं काढ.
गमेल मध्ये ठेव ना इथं, ते तिकडे त्यांना
ह्यांचं गाव कोणतं आहे? कोणत्या गावचे ते?
खरंय.
तुला ते कविता माहिती का धनगराची?
आणि हे पोरग कोण आहे गुलाबी शर्टवालं?
ते काय ते ते हे थोरणं ते टाकते.
हा का, ह्यांची आहे का? ह्यांची आहे का कांदे भरणार यांची? ए तिथं नको, माझ्या पप्पा पशी नको उभं राहू, इकडं हो, लांब हो मग. तर हे बघा, हे लांबपर्यंत दिसते ना, हे माझ्या पप्पांची शेती. आता एकदम लांब आहे, ओढ्याला डायरेक्ट हे होती. आणि ही इकडे ना, ही माझ्या चुलत्यांची शेती इकडं. गहू पेरलाय का शरद अण्णा यांनी? आणि दाट झाडे दिसते ना समोर, तिथे विहीर आहे.
तुझ्या पप्पांची जागा थेट खाली, थेट खाली. ते गेलाय ट्रिपला गणपतीपुळे, परत रायगड, परत एक रिसॉर्ट, परत अजून ते
तो ट्रिपला गेलाय कधी? इकडं आण.
लाल लाल मिरच्या पण घे ना, चटणी करायला.
अरे इकडं आण ना का ते.
वाघाळाला जाताना मम्मा तिथं देतो होय.
सार्थकचं चाललंय इथं गाजर खांदायचं काम, पण काय घेतलंय खांदायला?
नाही जमत.
इकडं आण ना, मी खांदी दे. आणि इकडे एक दे, एक दे, ठीक आहे दे.
धर. बघ इकडून मोठं
अरे हातात दे ना ते.
बघ, अर्धच निघले.
हम्म हम्म. आणि सोनाली चांगले चांगली पानं काढ, जळकी नको काढू.
तिकडे आहे ना भाजी अजून, आणू का?
हे नको बाजाले अगं,
आई किती पाहिजे ती?
हटून मस्त होती अगं. हे लयच निबार आहे ग, याला पाणी द्यायला पाहिजे होतं.
बरं.
बघा माहेरी आलं ना, माहेरी आलं लेकीची पिशवी कधी मोकळी जात नाही. बघा आणि लगेच पानं आणली, अजून काय काय आणलं दाखवत थांबा. बघू ग ते गमेले. कुंड आहे आमच्या घरी इथं. आणि इकडे ना इथं गुलाबाचं झाड लावलं, मी दाखवते. वास एवढा भारी येतो ना त्या फुलांचा. ही मका आहे इथं. आता गाय असल्यामुळे हिरवं करायलाच लागतंय खायला. मस्त वास येतो फुलांचा. आणि इथं आईने अबोली लावली. तर गोठे दाखवते समोरचा कॅमेरा ऑन करून. दिसतात का?
तिला म्हणायचं मी कालच आले.
या गाया तीनच आहे, पहिल्या भरपूर होत्या, आता तीनच गाया ठेवल्यात. चहा घेते आता, चहा झालाय.
यांचा धंदा जात आहे. नाही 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 जास्त नाही.
जास्त प्रमाण.
माणसं आहेत इकडे आपल्याला नाही दिसत. ते दिवशी आलं ना माणसाला लांबवरून
हा
हे आहे माझ्या आईचा नातू हा बारका.
फोटो काढा ह्या फोटो.
हे बघा आगाव नातू, येत नाही माणसाकडे हे म्हणलं है ना रे. चव्हाणाचा आगाव पोरग हे है ना, आहे का नाही? आगाव पोरग ना चव्हाणांचं है ना.
आगाव आगाव पोरग आगाव.
हे हे आगाव पोरग आहे आमचं. मी कोण आहे? कोण आहे मी?
मोबाईल मध्ये दाखवले मग कळत.
कोण आहे सांग ना. हे बघा बघ, नाव सांग तुझं, नाव सांग, सांग की.
तिकडे बघ तिकडे बघ तिकडे बघ. बारक्या बारक्या
पाण्याचं बोल
किंवा गावरान गाईचं हे खास.
गावरान गाई. तुमचे गिर वगैरे असेल ना ते बी चांगले आहे बरं का.
हा गिरचं पण चांगलं.
स्वराज.
आता बाहेर ह्या यांचं झालं, जर्शांचं झालं किंवा बाहेर गोठ्या वर्षाच्या म्हशी आहेत त्यांचं झालं.
काय दाखव, माती खेळतोय का? हा कोणाला विचारून खाली फेकली?
खाली फेकलं
दे
आता रामला
दे ना, दे इकडे माझं फुल, चल दे दे, ते पण दे, ते पण दे.
तेव्हा खाली फेकला. एक दिवस आहे म्हणले मा मोबाईल नको बघू, मला तिथं पडलाय
काय दे ना ते फुल दे, हे फुल
पडलाय मोबाईल.
दे
दे, दे.
हा
मागं तर दोन्ही पोरं.
शेजारी.
काय गहू काय मागचा.
मग सगळं झाल्यानंतर निघायची वेळ झाली आणि मग आईने हळदी कुंकू लावलं मला, मी पण आईला हळदी कुंकू लावलं. जरा वेळासाठी गेलं तरी माहेर माहेरच असतं. आणि मग सार्थकने पण इथं आईला आणि पप्पांना नमस्कार केला. आणि बघा ह्या युवराजने ना सगळे फुलांच्या पाकळ्या करून टाकल्या फुलांच्या तिथे खाली. त्याच्यानंतर मला निघायचं होतं. आई म्हणत होती राहा राहा, पण आता ह्याच्यामुळं काही राहणं शक्य नाही होत मुलांच्या स्कूलमुळे, त्याच्यामुळं मग चला माहेरून येताना पावलं जड होतं निघताना, पण आईची आईला अशी मस्त मिठी मारली आणि म्हटलं आता निघायला तर पाहिजे, कारण अजून पुढं पण जायचं होतं आम्हाला. तर आम्ही निघालोय आता नंदेच्या घरी, माझ्या माहेरातून निघलोय. आणि हा कच्चा रस्ता जातो त्या डोंगराच्या गळ्याला आणि तिथून रस्ता आहे रोडला जायला, हायवेला. आता ही सगळी माझ्या पप्पांची जमीन आहे, पण आता पडीक आहे सगळी, कारण म्हणजे इकडे वरती पाणी पण आणलेलं आणि एवढं वडिलांना होत नाही करायला एकट्याला, कारण भाऊ पण जॉब करतो आणि ते एकटेच काय काय करणार, त्यामुळे ही तशीच ठेवली आहे जमीन. आणि इथं समोर डोंगर दिसतोय ना, त्या डोंगरावर आहे ना एक मंदिर आहे तुकाई मातेचं. थोडीशी लाईट दिसते का? नाही दिसत आहे. इथं डोंगरावरती मंदिर आहे. अशा प्रकारे आजचा दिवस म्हणजे पूर्ण बिझी गेलाय. आता तुम्ही पाहिलं असेल एका दिवसात, म्हणजे आता मी घरी गेल्यावर रिलॅक्समध्ये सांगते कोणाकोणाच्या आम्ही घरी गेलो आज, आज दिवसभराचं रुटीन. तर आता आम्ही लागलोय डोंगराच्या इथल्या रस्त्याला लागलोय. इथून हा रस्ता नाही का हायवेला मिळतो जाऊन, रो हायवे नाही रोड आहे, डांबरी रोड. तर चला शेवटपर्यंत असेच कनेक्ट राहा.
त्याच्यानंतर माहेरातून निघून आलो नंदेच्या गावात. तर बघा त्यांच्या गावात रानातून नाही का बायका कामं आवरून चालल्यात घरी आपापल्या. आणि गाय बघा मोकळी चालली मालकिनीच्या मागे, कोणतंही दाव वगैरे लावलेलं नाही, पण बरोबर गावाकडच्या गायांना सवय असते मालका मागे मागे घरी यायची. आणि हे माझ्या नंदेच्या घराशेजारी महादेवाचं मंदिर आहे. आणि हे बांधकाम दिसतं ना, हे माझ्या नंदेचं बंगल्याचं बांधकाम चालू आहे. आता त्या घरी नव्हत्या, फोन केला होता, रानात गेल्या होत्या त्या, पण आम्ही त्या यायच्या आधीच आलो होतो. आणि माझा खलबत्ता त्यांना खूप आवडला होता, मग मी त्यांना माझ्यासारखा सेम खलबत्ता घेऊन आले येताना. आणि इथे नाही का त्यांच्या दिरांनी रानातून नाही का असं चारून हे शेळ्या आणि वासरू चारून आणून बांधून ठेवलं होतं इथं. त्याच्यानंतर सार्थक खलबत्ता ठेवून आला, कारण छाताई काही घरी नव्हत्या घरात. ही छाताईंच्या दिरांची मुलगी आणि ते समोर बसलेत ना सासरे आहेत माझ्या नंदेचे. आणि घर हे छोटंसंच घर आहे, आता बंगल्याचं का बांधकाम चालू आहे ना, तिथे मोठा जुना वाडा होता. आणि सार्थकला ट्रॅक्टर चालवायचा होता, पण बघा अंधार पडला होता म्हणून फक्त फोटोवरच भागवलं त्याचं. आणि नंतर आम्ही निघ निघलो, छात्यांशी रोडवरच भेटलो. तर मस्त त्यांच्या गा दोन मिनिटच गप्पा मारल्या, जास्त वेळ काही थांबलो नाही.
आणि नंदेच्या घरून निघलो, हायवे लागलो तर लगेचच अंधार झाला बघा. आता थंडीमध्ये ना लवकरच अंधार होतो. आणि गाडीला गाडी पूर्ण खेटलेली बघा, एवढी गर्दी, ट्रॅफिक. शनिवार रविवार नगर पुणा हायवेला खूपच ट्रॅफिक असतं. आणि आता आम्ही निघालोय माझ्या सासरी म्हणजे माझ्या आमच्या घरी गावाला. तर आम्ही आत्ताच घरी आलो आहे, आता वाजले साडेनऊ. तर मी आम्ही नंदेच्या घरून डायरेक्ट त्यांच्या मित्राच्या घरी गेलो, त्यांच्या वडिलांना भेटायला. तिथं काही व्हिडिओ काढता नाही आला कारण तिथं पेशंट होते, त्याच्यामुळं गप्पा वगैरे मारल्या. तिथं पण जवळजवळ एक एक सव्वा तास गेला आमचा. त्याच्यानंतर गावाला गेलो, तिथे आत्याने स्वयंपाक करून ठेवला होता आमचा. नाहीतर आम्हाला येता येता हॉटेलमध्येच जेवायचं होतं, म्हणलं जाऊ दे आता जेवण हॉटेलमध्येच करू. आज प्रत्येक एवढ्या पाहुण्याच्या घरी गेलो, प्रत्येकजण म्हणायचं जेवण करून जा जेवण करून जा, पण आम्हाला नाही का पुढचं उरकायचं होतं रस्ता पाहुणे, त्याच्यामुळं आम्ही म्हणायचो नाही आम्ही जेवण आले जेवण आले. असा पूर्ण दिवस अक्षरशः चहावर काढला आहे. पूर्ण दिवस म्हणजे उपवास काढला आहे चहावर. सकाळी नाश्ता करून गेलो होतो आम्ही, साडे दहा वाजता घर सोडलं होतं. आणि फायनली आम्ही आमच्या घरी येऊन म्हणजे गावाला आत्याने स्वयंपाक करून ठेवला होता, मस्त मसाले भात भाकरी आणि मस्त वाटाणा बटाट्याचा रस्सा केला होता. एवढी भूक लागली होती ना, तर इतकं पटापट जेवलं ना जेवलं ना फास्टमध्ये असं जेवण वगैरे केलं. आणि आता साडेनऊ वाजले, तर आता आलो आहे आम्ही आमच्या घरी. आता बसले मी. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कसं वाटलं तुम्हाला माझ्या मैत्रिणीचं घर, माझ्या पप्पांचं घर आणि अजून माझ्या नंदेचं घराचं तर बांधकाम चालू आहे, मी तुम्हाला दाखवलं त्यांच्या बंगल्याचं बांधकाम चालू आहे. तर कसं वाटलं ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर मी तुम्हाला दाखवते सार्थक किती थकला आहे बघा, एक मिनटं. तर हे बघा सार्थक पूर्ण दमलाय असा नाही का, थकून बसलाय, तो तोंडावर हात ठेवलाय. म्हणजे त्याला नाही का असं दिवसभर हे झालं का, त्याला पण अक्षरशः काय बिस्किट वगैरे खाल्ले त्याने गाडीत, पण त्याला पण भरपूर भूक लागली होती. त्याची इच्छा होती हॉटेलमध्ये जेवायचं, म्हणून जेवायचं पण होतं, पण सार्थक तर जेवायला तयार नव्हता. त्याचं नाही का म्हणलं नाही मला हॉटेलमध्ये जेवायचे, पण आत्याने स्वयंपाक केला होता आणि आता एवढा स्वयंपाक शिळा पडेल आणि मग त्याला म्हणलं जाऊ दे आपण तुझ्या आजच्या ऐवजी तू उद्या हॉटेलमध्ये जेव, पण आता जेव. त्याच्यामुळे त्याला बळच कसं तरी जेव घातला आणि आता जेवण वगैरे केलं. भांडी वगैरे काही घासली नाही मी. आत्याला म्हणलं नाही का मी आज घासू शकत नाही, मी एवढी दमली ना, त्याच्यामुळे आत्या म्हणलं राहू दे मी घासेन उद्या. आणि मग असं तिथलं सगळं आवरून आता आम्ही आलो इकडे. तर चला मग आता फ्रेश होते, दिवसभराचा थकवा जाईल. आता पाणी मी लावलं गिझरला, पाणी गरम होईपर्यंत म्हणलं चला व्हिडिओ शूट करूया. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते. Bye bye.